नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच चायनीज पदार्थ खूप जास्त आवडतात. चायनीज पदार्थ म्हटलं की सगळ्यात आधी आठवते ती म्हणजे व्हेज मंचुरियन आणि व्हेज हक्का नूडल्स. व्हेज मंचुरियनची रेसीपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. तर आज आपण इथे सर्वांच्याच आवडीची व्हेज हक्का नूडल्स बनवत आहोत. रेसीपी नेहमीप्रमाणे सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी आपल्याला नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. या पाण्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला नूडल्स घालायचे आहेत. जर पाण्याला उकळी आली नसेल तर यामध्ये नूडल्स घालू नका, नूडल्स एकदम चिकट होतात. आता या इथे पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये मी मीठ घालून घेते आणि नंतर इथे मी नूडल्स एक पॅकेट घेतलेलं आहे, त्यातील हे नूडल्स यामध्ये घालून घेते. सुरुवातीला नूडल्स घातल्या घातल्या याला लगेच हलवायचं नाही. एखादा दुसरा मिनिट गेल्यानंतर काट्या चमच्याच्या साहाय्याने याला थोडं सुट्टं सुट्टं करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही अखंड नूडल्स न घालता तुकडे करून याचे घातला तरीही चालेल, पण आमच्या मुलांना अखंड नूडल्स आवडतात, त्यामुळे मी इथे असंच पॅकेट घातलेलं आहे. आता काट्या चमच्याच्या साहाय्याने हे नूडल्स थोडे सुट्टे करून घेऊयात. नूडल्स छान मोकळे झालेले आहेत. आता यावरती झाकण न लावता हे नूडल्स आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. यावरती झाकण लावायचे नाही. झाकण लावून जर हे नूडल्स शिजवलात तर हे जास्त शिजले जातात. इथे आपल्याला फक्त हे नूडल्स 80% शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे झाकण न लावता अगदी 4 ते 5 मिनिटात हे नूडल्स छान शिजले जातात. नूडल्स जास्त न शिजवता अगदी 70 ते 80%च आपल्याला नूडल्स इथे शिजवून घ्यायचे आहेत. नूडल्स जर जास्त शिजवून घेतले की त्याचा लगदा होतो आणि ते चवीलाही छान लागत नाहीत, त्यामुळे नूडल्स जास्त न शिजवता फक्त 70 ते 80% इतकेच नूडल्स इथे तुम्ही शिजवून घ्या. आता इथे माझे नूडल्स शिजलेले आहेत. शिजलेले नूडल्स कसे ओळखायचे हे मी तुम्हाला इथे दाखवते. आता हे नूडल्स आपल्याला चमच्यावरती घ्यायचे आहेत आणि बोटाने असे कट केले तर पटकन तुटले पाहिजेत, इतपतच आपल्याला हे नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. इथे माझे नूडल्स छान शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि हे नूडल्स मी पाण्यातून काढून घेते. आता यातील सर्व पाणी मी नितळून घेते आणि हे नूडल्स एका चाळणीमध्ये काढून घेते. गॅस बंद केल्या केल्या लगेच आपल्याला हे नूडल्स पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. जर हे नूडल्स जास्त वेळ पाण्यात राहिले तर ओव्हरकुक होतात, त्यामुळे लगेच आपल्याला हे नूडल्स एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी सर्व नूडल्स चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता या नूडल्सवरती आपल्याला थंड पाणी ओतायचं आहे, म्हणजे याची कुकिंगची प्रोसेस थांबेल आणि हे जास्त शिजले जाणार नाहीत. गरम पाण्यातून हे नूडल्स काढल्या काढल्या लगेच यावरती आपल्याला थंड पाणी घालायचं आहे, नाहीतर हे नूडल्स जास्त चिकट होतात, त्याचबरोबर ओव्हरकुकही होतात. त्यामुळे ही स्टेप आपल्याला स्किप नाही करायची. आता थंड पाणी घालून यातील मी सर्व पाणी नितळून घेते. आता इथे मी यातील सर्व पाणी नितळून घेतलेलं आहे. आता या नूडल्सवरती मी 1 चमचा तेल घालून घेते आणि हे तेल सर्व नूडल्सला छान लावून घेते. इथे आपल्याला तेल या नूडल्सवरती घालायचं आहे. असं तेल घातल्यामुळे नूडल्स एकमेकांना चिटकत नाहीत आणि ते मोकळे आणि सुटसुटीत होतात. इथे तुम्ही बघू शकता एकदम मोकळे आणि सुटसुटीत असे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आता आपले नूडल्स शिजवून तयार झालेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक मोठी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. ज्यावेळी आपण चायनीज पदार्थ करतो त्यावेळी आपल्याला अशी खोलगट आणि मोठी कढईच घ्यायची आहे. आता कढई थोडी गरम झाली की यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेते. फक्त तेल घालताना आपल्याला कढईच्या सर्व बाजूनी तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तेल कढईला सर्व बाजूनी छान पसरून घ्यायचं आहे. असं तेल पसरून घेतल्यामुळे नूडल्स कढईला चिटकत नाहीत, त्याचबरोबर नूडल्सला स्मोकी असा फ्लेवर येतो. आता हे तेल पसरून झाल्यानंतर इथे आपल्याला हे तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. चांगली वाफ येईल इतकं तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चिरलेलं लसूण, चिरलेलं आलं आणि चिरलेली मिरची घालून घेते. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आलं आणि लसूण न ठेचता असं बारीक चिरूनच यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण चायनीज पदार्थांमध्ये आलं आणि लसूण बारीक चिरूनच घातलं जातं, कारण ते ज्यावेळी दाताखाली येतं त्यावेळी त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आता हे मी आलं, लसूण आणि मिरची एखादा मिनिट परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक उभा पातळ कांदा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते आणि अगदी एखादा मिनिटच म्हणजे कांदा ट्रान्सलूट होईपर्यंतच याला परतून घेते. सोनेरी वगैरे करण्याची अजिबात गरज नाही, फक्त एखादा दुसरा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे एखादा दुसरा मिनिट मी छान परतून घेतलेला आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही मंद मीडियम करायची नाही, ही सर्व प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरतीच करून घ्यायची आहे. आता इथे मी गाजर, ढोबळी मिरची आणि कोबी असा बारीक उभा चिरून घेतलेला आहे, तो सर्व यामध्ये घालून घेते आणि फक्त एखादा दुसरा मिनिटच हाय फ्लेमवरती या भाज्या मी परतून घेते. ह्या भाज्या आपल्याला शिजवायची वगैरे अजिबात गरज नाही. या भाज्यांचा क्रंचीनेसपणा यामध्ये राहिला पाहिजे. फक्त एखादा दुसरा मिनिटच आपल्याला या भाज्या यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. या भाज्या जर ओव्हरकुक झाल्या तर नूडल्स चवीला छान लागत नाही, त्यामुळे याचा क्रंचीनेसपणा राहील इतपतच या आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत. आता या भाज्या मी छान परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी कांद्याची पात घालून घेते आणि याला फक्त यामध्ये मिक्स करून घेते. कांद्याची पात घातल्यानंतर याला जास्त वेळ परतायचं नाही, फक्त यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी काही सॉसेस घालून घेते. सुरुवातीला यामध्ये मी 2 चमचे सोया सॉस घालून घेते, त्याचबरोबर अर्धा चमचा रेड चिली सॉस. जर नूडल्स तुम्हाला जास्त तिखट हवे असतील तर रेड चिली सॉसचं प्रमाण तुम्ही इथे थोडं वाढवू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा टोमॅटो सॉस आणि चवीनुसार मीठ यामध्ये मी घालून घेते आणि हाय फ्लेमवरती हे मी 2 मिनटं परतून घेते. इथे जर तुम्हाला टोमॅटो सॉस आवडत नसेल तर स्किप केला तरीही चालेल. आता हे मी 2 मिनटं हाय फ्लेमवरती छान परतून घेते. आता हे सर्व 2 मिनटं हाय फ्लेमवरती परतून झालं की यामध्ये आपण जे शिजवून ठेवलेले नूडल्स होते ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी काट्याचा चमचा घेते आणि काट्याच्या चमच्याने हे सर्व छान मिक्स करून घेते. काट्याच्या चमच्याने असं मिक्स करून घेतल्यामुळे सर्व मसाला सगळीकडे लागला जातो, त्याचबरोबर नूडल्स तुटलेही जात नाहीत. आता इथे मी हे छान मिक्स करून घेते. या पद्धतीने जर तुम्ही व्हेज हक्का नूडल घरी बनवलात तर बाहेर खायचं विसरून जाल. ही तयार झाली आपली व्हेज हक्का नूडल, एकदम जबरदस्त अशी झालेली आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. चवीला तर अप्रतिम झालेली आहे. असे नूडल्स तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हेज हक्का नूडलची रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच मस्त मस्त रेसीपी पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye, thanks for watching.